नमस्कार मंडळी, आज आपण डोंबिवली पश्चिमेला जे जोंधे स्कूल आहे, जन जोंधे स्कूलच्या हायस्कूलच्या पाठीमागे आलो आहोत. हा एरिया तसा स्टेशनपासून पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती आहे. कैलासवासी रामदास पांडुरंग जोशी चौक म्हणून त्या चौकला ओळखलं जातं. हा चौक, ह्याच्याच पुढे देवी चौक लागतो. त्याच्यानंतर साईडला स्वामी शाळा आहे, तिथेच दोन मिनटावरती स्वामी शाळा आहे. त्याच्या बाजूला स्टेशनला जाताना आपल्याला द्वारका हॉटेल लागतं, ते पण आपल्याला इथे दिसतं. तर हा रोडला नेहमी रहदारीचा रोड आहे. इथून आपण सरळ पुढे गेलात तर नकुल नकुल शेठ बंगला म्हणून आहे. तर इथे समोरही बघू शकता स जय मल्हार बँक्वेट हॉल, जय मल्हार हॉल हॉटेल, हा सर्व एरिया आहे. आणि स्टेशनपासून जवळ असल्यामुळे हा सर्व रहदारीचा रोड वाटतो. या रोडला ते छोटे छोटे बंगले पण आहेत, आपण बघू शकता. छोटे छोटे बंगले या रोडला आहेत. प्रभात फर्निचर, त्याच्यानंतर इथे जसलॉक मेडिकल म्हणून जसलॉक मेडिकल आहे. हा एरिया पुढे देवी चौकाचा एरिया लागतो. त्याच्या पुढे तुम्ही राईट त्याच्या पुढे राईटला गेलात की सम्राट चौक वगैरे आहे. हा स्टेशन पश्चिमेकडील सर्व एरिया आहे. तर ते धन्यवाद मंडळी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.